नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं Matoshree High-tech Nursery व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर माझ्या पाठीमागे सीताफळाचा प्लॉट आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सीताफळावरती या स्टेजला सीताफळ वगैरे अशी काळी पडत असतात, बघू शकता तुम्ही पूर्णपणे. तर ही सीताफळ काळी का पडतात, तर कोणत्या ह्याच्यामुळे काळी पडतात? मोस्टली याला हवामानामधील असणारा बदल म्हणजे काय, तर साधारण टेम्परेचर 25 ते 30 डिग्री सेंटीग्रेड आणि बागेमधील जे असणारी आर्द्रता आहे ती आर्द्रता 80%च्या वरती गेल्यानंतर आपल्याला सीताफळामध्ये काळी पडणे ही समस्या आपल्याला जास्त प्रमाणात जाणवते. आणि ही काळी का पडतात, तर बागेमध्ये जे पूर्वीचे अवशेष असतात त्याच्यामध्ये कोलेट्रिकम ग्लुइस्पोराइड्स नावाची जी बुरशी आहे ती बुरशी आपल्या फळावरती अटॅक करत असते. आणि ते फळावरती अटॅक कधी करते, जी मगाशी सांगितल्याप्रमाणे वातावरणामधील बदल म्हणजे 25-30 डिग्री सेंटीग्रेड बागेतील तापमान असेल आणि 80%च्या वरती दमट वातावरण असेल आणि ज्यावेळेस पाऊस 3 ते 4 तास किंवा जास्त प्रमाणात पाऊस पडल्यानंतर झाडाच्या पानावरती वगैरे आपल्याला दव किंवा पाणी जास्त प्रमाणात थांबून राहतो, त्यावेळेस आपल्याला सीताफळ काळी पडतात. त्यालाच आपण फळसड असा रोग म्हणू शकतो. तर ह्या रोग आपल्या सीताफळाच्या बागेवरती होऊ नये <clears throat> तर त्याच्यासाठी आपण काय करावे, तर सीताफळाच्या बागेवरती आपल्याला ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये त्याच्यासाठी सुरुवातीच्या स्टेजला ज्यावेळेस आपण बहार धरत असतो त्यावेळेस मोस्टली झाडामध्ये असणारी जी मशागत असेल किंवा वेल सॅनिटायझेशन असेल किंवा स्वच्छता असेल, छाटणी करताना झाडामध्ये पोकळी तयार करणे असेल किंवा झाडामध्ये चांगले मेंटेन करणे असेल, ह्या गोष्टी तंतोतंत पाळणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून बुरशीनाशक आहे, त्याच्यामध्ये कार्बनडेन्झिम आणि मॅन्कोझेब झेड 78 याचा सुद्धा जर स्प्रे घेतला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सीताफळा जे काळी पडतात त्याच्यावरती चांगला आपल्याला रिझल्ट भेटू शकतो. त्याचबरोबर बोर्डोची सुद्धा तुम्ही फवारणी घेऊ शकता. 1% बोर्डो म्हणजे साधारण 1 किलो मोरचूद आणि 1 किलो चुना 100 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही त्याचा स्प्रे घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये तुम्हाला डायरेक्ट रेडीमिक्स बोर्डोसुद्धा भेटत असतो. तर ह्याची लक्षणे काय असतात, तर ज्यावेळेस आपल्या फळावरती सुरुवातीच्या स्टेजला देठाच्या कडेने आपल्याला सीताफळ काळी पडलेली दिसून येतात आणि कालांतराने पूर्णपणे ते बुरशी आपल्या फळावरती पसरत असते आणि त्याच्यामुळे फळ आहे ते कठीण बनतं आणि ते शेवटच्या स्टेजपर्यंत जी लहान फळं असतात ते फळंसुद्धा आपल्याला साधारण बागेवरती असेच थांबलेले किंवा न पडलेले दिसून येत असतात, बागेला तशीच राहत असतात. तर हे झालं फळसड रोगाच्या संदर्भात. धन्यवाद.